आज आपण मराठी अभिनेत्री आणि हिंदी अभिनेत्री खलनायिका शशिकला यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. मोलकरणीचं काम करता करता एका भेटीने त्यांचं नशीब पालटलं आणि त्या अभिनेत्री बनल्या. एकेकाळी अतिशय गरिबीत दिवस काढलेल्या अभिनेत्रीने सिनेसृष्टीत मोठं नाव, पैसा कमावला. मोलकरणीचं काम करताना तिची सिनेसृष्टीत एंट्री झाली. अभिनेत्री शाहरुख आणि सलमान खान सोबतही ही हिट ठरली होती. हिंदी सिनेमासृष्टीतील अशी एक अभिनेत्री ज्यांनी एकेकाळी आपल्या अभिनयाने, सौंदर्याने बॉलिवूडमध्ये मोठं नाव कमावलं. अभिनेत्री सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक होती. त्यांनी सिनेमातून पैसा, प्रसिद्धी सारं काही कमावलं. पण या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना मोठी मेहनत करावी लागली होती. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक चढउतारांचा सामना केला होता. या अभिनेत्री आहेत शशिकला सहगल. त्यांनी 1936 ते 2005 पर्यंत सिनेमात काम केलं. सिनेमातील प्रमुख अभिनेत्री ते आई आणि आजीपर्यंत अशा अनेक भूमिका त्यांनी साकारल्या. आज अभिनेत्री आपल्यात नाहीत, पण त्यांच्या आयुष्यात इतकं मोठं यश मिळवण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत आज आपण पाहणार आहोत. अभिनेत्री शशिकला यांनी आजच्या काळातील सुपरस्टार शाहरुख आणि सलमान खान यांच्यासोबतही काम केलं आहे. त्यांनी शाहरुखच्या बादशहा सिनेमात त्यांच्या आईची भूमिका साकारली होती, तर मुझसे शादी करोगी या सिनेमात त्यांनी सलमानच्या आजीची भूमिका केली होती. करिअरमध्ये यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या शशिकला यांनी लहानपणी अतिशय गरिबी पाहिली होती. अभिनेत्रीचं खरं नाव शशिकला जावलकर असं होतं. 1932मध्ये महाराष्ट्रातील सोलापुरात एका श्रीमंत कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील व्यावसायिक होते. पण काही काळाने त्यांची आर्थिक स्थिती अतिशय वाईट झाली. अभिनेत्रीने एका मुलाखतीत सांगितलं की त्यांच्या वडिलांनी त्यांची संपूर्ण कमाई आपल्या लहान भावाच्या शिक्षणासाठी खर्च केली होती. तो लंडनमध्ये शिकत होता. अभिनेत्रीच्या वडिलांनी हे सारं त्याच्या कुटुंबासाठीच केलं होतं. पण त्यांचा भाऊ नोकरी लागल्यानंतर आपल्या वडिलांना विसरला आणि दुसरीकडे शशिकला यांच्या वडिलांचा व्यवसायही ठप्प झाला. या सर्व परिस्थितीत त्यांच्या कुटुंबाची अवस्था अगदी दयनीय झाली होती. परिस्थिती इतकी बिघडली की घरात जेवणासाठी काहीही नसायचं. अभिनेत्रीच्या वडिलांना कुठेही काम मिळत नव्हतं. त्यावेळी शशिकला इतरांच्या घरी काम करून पैसे मिळवू लागल्या.
घरची परिस्थिती बिकट झाल्यानंतर त्यांनी काम करण्याचं ठरवलं. एकदा त्यांच्या वडिलांनी अभिनेत्रीला तू सुंदर असून तुला अभिनय देखील येतो, त्यामुळे तुला सिनेमात काम मिळू शकतं असं सांगितलं होतं. त्यानंतर शशिकला कुटुंबासह मुंबईत आल्या. त्यावेळी त्या केवळ 11 वर्षाच्या होत्या. मुंबईत आल्यानंतर त्यांना काम मिळत नव्हतं. त्या सिनेमात काम शोधत होत्या, पण त्यांना यश मिळत नव्हतं. अखेर त्यांनी मुंबईत मोलकरणीचं काम करण्यास सुरुवात केली. एकदा मोलकरणीचं काम करत असताना त्यांची ओळख बॉलिवूड अभिनेत्री नूरजहाँ यांच्याशी झाली होती. नूरजहाँ यांना शशिकला यांचा चेहरा, सौंदर्य अतिशय आवडलं. त्यानंतर नूरजहाँ यांनी आपल्या पतीशी बोलून शशिकला यांना सिनेमात काम करण्याची संधी दिली. 1945मध्ये झीनत या सिनेमातून शशिकला यांनी बॉलिवूडमध्ये एंट्री केली. त्यांनी या सिनेमासाठी त्यांना फक्त 25 रुपये त्यावेळी मिळाले होते. या सिनेमानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. एकीकडे करिअरमध्ये यशाची शिखरं चढत असताना दुसरीकडे अभिनेत्रीच्या खाजगी आयुष्यात मात्र वादळ आलं होतं. शशिकला यांनी वयाच्या 19व्या वर्षी ओमप्रकाश सहगल यांच्याशी लग्न केलं. लग्नानंतर त्यांना 2 मुली झाल्या. पण काही वर्षांनी अभिनेत्रीचे पतीसोबत वाद होऊ लागले आणि त्यांचं नातं मोडलं. पुढे त्या एका व्यक्तीसोबत परदेशात गेल्या, पण त्याच्यासोबतही त्यांचं पटलं नाही आणि त्या भारतात परत आल्या. आपलं कुटुंब सोडून त्या व्यक्तीसोबत विदेशात जाणं ही सर्वात मोठी चूक केल्याचं शशिकला म्हणतात. अखेर 4 एप्रिल 2021मध्ये कॅन्सरने या अभिनेत्रीचं निधन झालं. शशिकला या हिंदी आणि मराठी चित्रपटात अभिनेत्री ते खलनायिका यांचं काम मोठ्या प्रमाणात त्यांनी केलं. तुम्ही या अभिनेत्रीचे सिनेमे पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.